नमस्कार. गुन्हा दाखल होण्यापूर्वीच आरोपी जेरबंद, शहादा पोलिसांची कमाल, रात्रीची गस्त घालणाऱ्या बीट मार्शलची कारवाई. प्रकाशा रस्त्यावरील शिरूर चौफुली येथील सूर्या फॅक्टरीमधील कामगारांनी रोख रक्कम चोरून नेत असताना रात्रीच्या गस्तीवर असलेल्या बीट मार्शल यांनी रंगेहात पकडून संशयित आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून एका मोटरसायकलसह सुमारे 1,70,000 रुपयांची रोख रक्कम जप्त केली आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, 28 जुलैच्या मध्यरात्री सुमारे 2:30 वाजेच्या सुमारास शहादा पोलीस ठाण्यातील बीट मार्शल मिथुन सिसोदे व अमृत पाटील शहादा शहरात गस्तकामी शासकीय मोटरसायकलवरून गस्त करीत असताना शहरातील गाडगेबाबा आश्रम येथे पोहोचले. त्याच दरम्यान एका मोटरसायकलीवरून तीन इसम हे मध्ये पांढऱ्या रंगाच्या गोण्यांमध्ये काहीतरी संशयास्पद घेऊन जात असताना त्यांना दिसले. त्यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते तिथून गुजर भवनकडे निघून गेले. सदर अंमलदारांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना शिताफीने पकडले. या आरोपींना सहाय्यक फौजदार प्रदीप राजपूत व विकास शिरसाट यांच्या मदतीने पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. त्यांच्याकडील पांढऱ्या गोणीची तपासणी केली असता त्यामध्ये 1,70,000 रुपये किमतीची चिल्लर नाणी व नोटा आढळून आल्या आहेत. सदरची रक्कम तुमच्याकडे कुठून आली याविषयी माहिती विचारली असता त्यांनी सूर्या फॅक्टरी शिरूर चौफुली येथील कार्यालयातून चोरले असल्याचे त्यांनी सांगितले. याबाबत फॅक्टरीच्या मालकांना विचारले असता त्यांनी त्याविषयी खात्री केली. त्यांच्या कार्यालयाचा दरवाजा तोडून तिथे ठेवलेले पैशांची चिल्लर व रोख रक्कम असे एकूण 2,15,000 रुपये चोरीस गेल्याचे त्यांनी सांगितले. ही तिन्ही मुले त्यांच्याच कंपनीत काम करत असल्याचे त्यांनी सांगितले. याबाबत सूर्या फॅक्टरीचे मालक मुकेश तेवर यांच्या फिर्यादीवरून दिनेश तारसिंग ठाकरे सालदारनगर, गणेश हरसिंग गिरासे राहणार लांबोडा, भूषण मराठे राहणार रामनगर शहादा या तिघांविरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अभिजित आयरे, सहाय्यक फौजदार प्रदीपसिंग राजपूत, पोलीस शिपाई विकास शिरसाट, मिथुन सिसोदे, अमृत पाटील यांनी केली आहे. K10 News Network, Shahada.